नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. डिजिटल marketing चे बेनिफिट्सबद्दल आपण बोलत होतो आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रोफेशनल्स जर का तुम्ही आहात, म्हणजे डॉक्टर, वकील, व्यावसायिक जर का तुम्ही आहात, यांच्यासाठी digital marketing कसं बेनिफिशियल आहे, त्याचे नेमके बेनिफिट्स काय काय आहेत हे डिटेलमध्ये आपण समजून घेतलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, जर का तुम्ही एक गृहिणी असाल किंवा जर का तुम्ही जॉब करताय तर तुमच्यासाठी Digital Marketing का महत्त्वाचं आहे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे बेनिफिट्स काय आहेत. पुन्हा एकदा तेच की नुसतं इंस्टाग्राम आपण रोज स्क्रोल करतोय, लाईक्स पाहिजे, व्ह्यूज पाहिजे, कमेंट पाहिजे, सबस्क्रायबर पाहिजे म्हणून हे न करता एक क्लिअर गोल आणि ऑब्जेक्टिव्ह आपल्यासमोर असलं पाहिजे की ह्यातनं मला नेमकं काय हवं आहे. तर जर का गृहिणी तुम्ही असाल, होममेकर तुम्ही असाल, जॉब तुम्ही करत असाल, तर काय क्लिअर ऑब्जेक्टिव्ह आणि गोल आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवले पाहिजे किंवा काय काय बेनिफिट्स आपल्याला यातनं होऊ शकतात जर का आपण हे केलं किंवा जर का आपण हे शिकलं तर काय काय फायदे आपल्याला होतील. चला तर मग बघूयात स्टेप बाय स्टेप की होम मेकर्स आणि जॉब करणाऱ्या लोकांसाठी हे कसं बेनिफिशियल आहे. Okay, so here we go. तर सगळ्यात पहिले स्टार्ट अर्निंग सपोर्ट आणि फॅमिली. तर बहुतांश वेळा होतं असं की गृहिणी घरात असतात आणि त्यांची इच्छा असते की मला माझ्या घराला, माझ्या फॅमिलीला सपोर्ट करायचं, भले महिना पाच हजार दहा हजार मिळाले तरी चालेल. असा जर का तुमचा विचार असेल तर येस, हे तुमच्यासाठी आहे, हे डिजिटल marketing ने शक्य आहे. किंवा जॉब करणारी लोकं बहुतांश वेळा असं होतं की बाबा माझी सॅलरी लिमिटेड आहे, यावर्षी सॅलरी पंधरा हजार आहे तर वाढणार डायरेक्ट पुढच्या वर्षी कदाचित अठरा हजार होईल, त्यानंतर वाढणार डायरेक्ट पुढच्या वर्षी कदाचित वीस बावीस हजार होईल. मला अजून थोडे पैसे हवेत, एक्स्ट्रा अर्निंग मला करायचं आहे, एक्स्ट्रा इन्कम सोर्स मला हवा आहे, तर येस, डिजिटल marketing च्या माध्यमातून हे शक्य आहे. कारण इथे एखादं स्किल तुम्हाला महिन्याला आरामात पाच ते दहा हजार रुपये आरामात कमवून देऊ शकतं, खूप कमी कष्ट याला लागू शकतात. तर जर का तुम्हाला तुमच्या फॅमिलीला सपोर्ट करायचं आहे, एक्स्ट्रा अर्निंग पाहिजे, तर येस, डिजिटल marketing नी हे आपण साध्य करू शकतो. रिवाईव्ह करिअर, एक करिअरमध्ये तोच तोचपणा आला आहे किंवा करिअरमध्ये मला ग्रोथ मिळत नाही आहे, करिअरला अपग्रेड करायचं आहे किंवा करिअरला चेंज करायचं आहे, नवीन कोणत्या करिअरमध्ये जाऊ कारण त्याचं प्रशिक्षण माझ्याकडे नाही आहे, त्याचं शिक्षण माझ्याकडे नाही, त्याची डिग्री माझ्याकडे नाही, त्याचा एक्सपिरियन्स माझ्याकडे नाही आहे, असं जर का प्रॉब्लेम असेल तर येस, Digital Marketing आपण शिकू शकतो, इम्प्लिमेंट करू शकतो आणि त्यातनं नवीन करिअरसुद्धा चालू करू शकतो. भरमसाठ ऑप्शन डिजिटल marketing च्या आतमध्ये उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, वर्क फ्रॉम एनिवेअर. आज पुण्यासारख्या सिटीमध्ये जर का तुम्हाला जॉब करायचा आहे एखाद्या कंपनीमध्ये तर कमीत कमी सहा ते आठ किलोमीटर तुम्हाला ट्रॅव्हल करावंच लागतं.
आणि आता ट्रॅफिक एवढं वाढलं आहे की अर्धा तासात अर्धा तासात कुठं जाऊ शकत नाही. पण जर का ट्रॅफिकचा कंटाळा आला आहे, बाहेर पडण्याचा कंटाळा आला आहे, बाहेर पडायचं नाही आहे, मला माझ्या घरातून काम करायचं आहे, मला माझ्या गावातून काम करायचं आहे, ऑनलाईन हे कामं करू शकतो. डिजिटल marketing मध्ये सगळंच ऑनलाईन असतं, त्यामुळे कुठूनही काम करा, काही फरक पडत नाही, काम झाल्याशी मतलब. तर रिमोटली तुम्हाला काम करायचं आहे तर digital marketing उत्तम पर्याय आहे. गरज नाही आहे फुल टाईम करण्याची, गरज नाही आहे पार्ट टाईम करण्याची. तुम्हाला जेवढा वेळ वाटतं तेवढा वेळ तुम्ही काम करू शकता. फुल टाईम पण ऑपॉर्च्युनिटी याच्यामध्ये उपलब्ध आहेत, पार्ट टाईम देखील ऑपॉर्च्युनिटी याच्यामध्ये भरपूर उपलब्ध आहेत. तर दोन्ही ऑप्शन याच्यामध्ये आपल्याला मिळतात, आपल्या मनाप्रमाणे आपण घेऊ शकतो. कोणत्या टॉपिकवर काम करायचं? बऱ्याचदा असं होतं की बाबा मला या फील्डमध्ये जॉब लागला आहे, आता मला हेच काम करावं लागेल. डिजिटल marketing मध्ये असं नाही आहे. ज्या फील्डमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, जे तुम्हाला आवडतं किंवा जे तुम्हाला येतं किंवा ज्या नॉलेजचा, स्किलचा तुम्हाला अनुभव आहे त्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे, तुम्ही ते काम करू शकता. कोणत्याही प्रकारचं बंधन इथं नाही. कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही इथं काम करू शकता आणि कोणत्या फील्डमध्ये काम करायचं हे आपण स्वतः डिसाईड करू शकतो. तर आपली फील्ड आपण स्वतः डिसाईड करू शकतो, हे बेनिफिट आपल्याला इथं मिळतं. एखादी आवड आहे त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करता येतं. फॉर एक्झाम्पल, मी गृहिणी आहे, मला योगा आवडतो, काही प्रॉब्लेम नाही, योगाला बिझनेसमध्ये कन्वर्ट करा. फॉर एक्झाम्पल, मला ड्रॉइंग आवडतं, काही प्रॉब्लेम नाही आहे, ड्रॉइंगला बिझनेसमध्ये कन्वर्ट करा. मी चेस खेळतो, लहानपणी मी चेस खेळायचो, काही प्रॉब्लेम नाही आहे, लोकांना चेस शिकवा, त्यांनीही बिझनेस करता येतो. किंवा यूट्यूब चॅनल बनवा, त्यांनीही बिझनेस बनेल. तर जी काय तुमची आवड आहे, जी काय तुमची हॉबी आहे, त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करता येऊ शकतं. आणि जर का असं आपण केलं तर आपलं जे पॅशन आहे त्याला पॉयझनमध्ये रूपांतर होण्यापासून आपण वाचवू शकतो. आणि हे डिजिटलमुळे सहज शक्य होईल. No major investment. डिजिटलमध्ये जेव्हा तुम्हाला अर्निंग करायचं आहे किंवा बिझनेस सेटअप करायचा आहे, खूप जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे. जसं की एखादा फिजिकल बिझनेस जेव्हा आपण करतो तर दुकान घ्यावं लागतं, रंगरंगोटी करावी लागते, इन्फ्रास्ट्रक्चर बनावं लागतं, प्रॉडक्ट ठेवावे लागतात, माणसं ठेवावी लागतात, लाईट बघावं लागतं. डिजिटलमध्ये असं काही नाही. इंटरनेट जे आज प्रत्येकाकडे उपलब्ध आहे आणि एखादा लॅपटॉप इनफ. इंटरनेट आणि लॅपटॉप जर का तुमच्याकडे असेल, हीच त्याची इन्व्हेस्टमेंट आहे. बाकी सगळं आपल्या स्किलवर डिपेंड आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा येतो म्हणजे नो बॉस नो एम्प्लॉय. कोणीही बॉस नाही, कोणीही एम्प्लॉय नाही, आपणच राजा. हो, आपल्या मनाप्रमाणे आपण काम करूयात, आपल्या टर्म्स अँड कंडिशनवर आपण काम करूयात आणि आपण आपलं कस्टमर सिलेक्ट करूयात. भाऊ, मला तुझ्यासोबत काम करायचं आहे, मला तुझं पटत नाही, मला तुझ्यासोबत काम नाही करायचं आहे, हे आपण स्वतः ठरवू शकतो. तर कोणी बॉस नाही, कोणी बोलणारा नाही आणि कोणी एम्प्लॉई देखील नाही. हे बेनिफिट इकडे आपल्याला मिळेल. Love and respect. Yes, जे आपण स्वतःसाठी काम करतो आणि चार पैसे पण यायला लागतात ना एक्स्ट्राचे, सगळ्यात पहिले फॅमिलीकडून प्रेम तर मिळायला लागतं आणि चार लोकं जेव्हा आपल्याला बघतात तर रिस्पेक्ट पण मिळायला लागते. आणि जर हे वाढत चाललं तर तुम्ही बघताय आज इन्फ्लुएन्सर्सला, इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्सला, यूट्यूब इन्फ्लुएन्सर्सला किती रिस्पेक्ट आहे. आज ते इंस्टाग्रामवाले, यूट्यूबवाले सेलिब्रिटी म्हणून आता ओळखू लागलेत लोकं त्यांना. तर लव्ह पण मिळेल, रिस्पेक्ट पण मिळेल आणि हे सगळं द्यायला भरपूर ऑडियन्स आहे इंडियामध्ये. आणि last but not the least, M S I, multiple sources of income. होय, डिजिटल marketing मध्ये भरपूर इन्कमचे प्रकार आहेत. यूट्यूबमधून करू शकता, व्हिडिओ एडिटिंगमधून करू शकता, सोशल मीडियामधून करू शकता, कॉन्टेंटमधून करू शकता, ॲड्समधून करू शकता, फनेल बिल्डिंगमधून करू शकता. N number of income sources digital marketing मध्ये available आहेत. जेव्हा तुम्ही हे करायला लागाल, एक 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 मार्ग तुमच्यासमोर ओपन व्हायला लागतील आणि मग क्लॅरिटी मिळेल की अरे हां, इथं हे आहे, इथे हे आहे आणि हे पण मी करू शकतो. तर मित्रांनो, हे सगळे बेनिफिट्स आहेत. जर का तुम्ही होम मेकर असाल किंवा जर का तुम्ही जॉब करताय, साईड बाय साईड स्ट्रगल करताय, तर digital marketing एक बेस्ट सोल्युशन आहे, जिथे ज्याच्या माध्यमातून एक चांगली अर्निंग करता येऊ शकते, ज्याच्या माध्यमातून एक चांगलं बिझनेस करता येऊ शकतो आणि ज्याच्या माध्यमातून एक चांगलं करिअर देखील घडवता येऊ शकतं. तर मित्रांनो, मला असं वाटतं गृहिणी आणि जर का गृहिणी तुम्ही असाल किंवा जॉब तुम्ही करताय तर एक साईड स्ट्रगल म्हणून digital marketing शिकायला सुरुवात केली पाहिजे. आणि नुसतं शिकायचं नाही तर इम्प्लिमेंट करायचं आहे आणि एखादं टॉपिक शोधून, जसं की यूट्यूब धरून, इंस्टाग्राम धरून, वेबसाईट डेव्हलपमेंट धरून किंवा फ्रीलान्सिंग धरून अर्निंगला सुरुवात केली पाहिजे. आणि एकदा का अर्निंग आलं, एकदा का चार चार चांगले पैसे मिळाले, मग तुम्ही जॉब सोडून फुल फोकस पण याला करू शकता आणि याला एका प्रॉपर बिझनेसमध्ये देखील रूपांतरित करू शकता. तर हे बेनिफिट्स आहेत आणि मला वाटतं की नक्कीच याचा फायदा होईल जर का हे ऑब्जेक्टिव्ह तुम्ही डोळ्यासमोर ठेवून digital marketing शिकायला सुरुवात केली तर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, खास करून गृहिणी आणि प्रोफेशनल्स, हो, खास करून गृहिणी आणि जॉब करणारे, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून टाका. ओके, चल तर मग थांबूयात आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.